शुरुआत हुई है लाडली सर, लाडली बहन योजना,
भाई भाई प्रधानमंत्री प्रधान
में सेक्युलर सिविल कोड होना चाहिए.
लाडली लाडली ला, लाडली बहन की योजना हमने शुरू कर दी.
सर, लाडली बहन योजना की शुरुआत हुई है.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आम्ही सांगितलं होतं रक्षाबंधनच्या अगोदर त्याच्यात पैसे जमा होतील. आता सतरा तारखेला एक मोठा लॉन्चिंगचा कार्यक्रम आहे, पण त्याच्या अगोदर कालपासून त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होऊ लागले.
सर, हिंदी में बता दीजिए.
तो तो अरे
सर, उद्धव ठाकरे
ए भाई
तीन हजार रुपये हमारे लाडले बहन के खाते में जमा होने कल से शुरू हो गए. विपक्ष वाले लोग बोलते थे कि पैसे कहाँ से लाएंगे, फिर कैसे बांटेंगे, ये चुनावी जुमला है. लेकिन उनका मुंह पे ताला अभी कल से लग गया है. अभी उनको पता चल गया है कि पैसे भी है और पैसे भी खाते में जा रहे. अभी सत्रह तारीख तक, ये रक्षाबंधन तक डेढ़ करोड़ से ज्यादा हमारी बहनों के खाते में पैसे जाएंगे और फिर जैसे जैसे अर्जी आएंगे तो ये लगभग ढाई करोड़ तक ये हमारी बहनों के खाते में हर महीने में पैसे जाएंगे. ये परमानेंट है, उसका पूरा प्रावधान हमने किया है, पूरे आर्थिक वर्ष का प्रोविजन है, इसलिए चिंता करने की जरूरत नहीं. हम आश्वासन झूठे देने वाले नहीं है, ये प्रिंटिंग मिस्टेक हम लोग कहने वाले नहीं है. वो लोग जब आश्वासन देते बोलते बाद में प्रिंटिंग मिस्टेक हुआ, बाद में कर्नाटक में आश्वासन दिया, बाद में बोलते हमारे पास पैसा नहीं, केंद्र ने हमको पैसा देना चाहिए. ऐसे हम लोग नहीं करते, जो बोलते वही करेंगे और जो करेंगे वही बोलेंगे.
भाई प्रधानमंत्री भाई प्रधानमंत्री भाई प्रधानमंत्री ने झंडा फहराया.
प्रधानमंत्री ने कहा कि देश में विकास आघाडीच्या उद्धव ठाकरेला उद्धव ठाकरेला पक्ष प्रचार प्रमुख केला उद्धव ठाकरेला प्रचार प्रमुख केलेला आहे.
भाई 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 प्रधानमंत्री ने झंडा फहराया जहां पर वन नेशन वन.
महाविकास आघाडीने उद्धव ठाकरेला प्रचार प्रमुख केलेला आहे. महाविकास आघाडी एमव्हीए ने उद्धव ठाकरे यांना प्रचार प्रमुख केलाय.
हाँ, तो उसमें क्या प्रॉब्लम क्या है?
मराठीत.
हाँ?
उद्धव ठाकरे.
विचार ज्यांनी बाळासाहेबांचे सोडले, विचार सोडणाऱ्यांना प्रचार प्रमुख केले, चांगली गोष्ट आहे.
भाई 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 प्रधानमंत्री भाई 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 प्रधानमंत्री ने
ने कहा है सेक्युलर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने
लाडकी बहीण, अरे बाबा, लाडकी बहीण योजना ही पॉप्युलर झालेली आहे. कोणालाही विचार प्रमुख करा, प्रचार प्रमुख करा, आणखी काही प्रमुख करा. आता या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी कोणाचंही ऐकणार नाहीत. आणि जे महायुतीने दोन वर्षात आम्ही काम केलंय, फक्त लाडकी बहीण नाही, लाडकी लाडका भाऊ पण आम्ही केलाय. त्याचबरोबर लेक लाडकी लखपती योजना आम्ही केली आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना पण आम्ही केली आहे, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत देण्याची योजना पण आम्ही केली आहे. त्यामुळे या सगळ्या योजना ज्या आहेत या आमच्या बहिणींसाठी आहेत. मी बहिणींना एकच सांगतो, हे सावत्र भाऊ तुम्हाला हे पैसे मिळू नये म्हणून प्रयत्न करतायत, त्याच्यात खोडा घालतायत, त्यांना जोडा दाखवा. <laughs> आणि हा आणि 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 दुसरं दुसरं कोर्टात पण गेले होते, कोर्टाने पण त्यांना चपराक दिली, कोर्टाने पण त्यांची याचिका फेटाळून टाकली आणि म्हणून लाडक्या बहिणींना आमच्या पैसे देण्याचा मार्ग मोकळा झाला.
तीन हजार रुपये पोहोचले अकाउंट.
कालपासून तीन तीन हजार त्यांच्या खात्यात जमा झाले. आमच्या बहिणी हुशार आहेत, सुज्ञ आहेत. देणारे कोण आणि घेणारे कोण? या देना बँक आहे वा लेना बँक आहे.